सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी national real estate development council तर्फे 21 ते 25 डिसेंबर पर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 4 दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन Nashik शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे सुरू झाले असून यानिमित्त सायंकाळच्या सत्रात होमेथॉन प्रदर्शनाची ब्रँड अँबॅसेडर प्रसिद्धी मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी प्रार्थना बेहरे यांचे नरेडको Nashik चे अध्यक्ष अभय तातेड व वंदना तातेड, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर व जयश्री ठक्कर यांच्या हस्ते पैठणी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या प्रदर्शनात आपले घर बुक करण्याच्या प्रत्येक ग्राहकाला चांदीचे नाणे देखील भेट दिले जाते. यावेळी प्रार्थना बेहरे यांच्या हस्ते घर बुक करणाऱ्या ग्राहकांना चांदीचे नाणे भेट देण्यात आले. यावेळी त्यांनी प्रदर्शनात मांडण्यात आलेल्या विविध स्टॉलला भेट देत Nashik शहरात सुरू असलेल्या गृह प्रकल्पांची माहिती घेत Nashik शहराने अजून आपली संस्कृती परंपरा जपली असून येथील वातावरण देखील मनप्रसन्न करणारे असून हवा स्वच्छ, पाणी स्वच्छ आहे. याचबरोबर निसर्गाचे वातावरण अत्यंत आल्हाददायक असल्याने ऑक्सिजन देखील चांगला मिळतो. त्यामुळे मला देखील Nashik मध्ये घर घेऊन राहायला आवडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी प्रार्थना बेहरे आणि thank you so much. आज Nashik मध्ये नरेडको प्रस्तुत होमेथॉनच्या या प्रॉपर्टी एक्सपोसाठी मी आले आणि इथे आल्यावर मला जो प्रतिसाद मिळाला तो इतका इतका छान होता की मला तुम्हा सगळ्यांना एक आवाहन करायची इच्छा आहे नाशिककरांना की नक्की व्हिजिट करा. Nashik चा जो प्रोग्रेस बघायला मिळतोय, इथे ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होतंय ते बघायला मिळतंय आणि तर लवकरात लवकर नक्की व्हिजिट कराल. Thank you so much मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल. Thank you, thank you.
प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सुमारे 14,000 नागरिकांनी भेट दिली, तर 69 नागरिकांनी फ्लॅट, शॉप, प्लॉटचे बुकिंग केले. 2 दिवसात 24,000 नागरिकांनी भेट दिली असून 99 लोकांनी आपल्या घराचे स्वप्न साकार केले. नरेडकोने होमेथॉनच्या माध्यमातून 15 लाख ते अगदी 12 कोटी रुपयांपर्यंतची घरे उपलब्ध करून दिली आहे. खरं म्हणजे सगळ्यांसाठी घर ही संकल्पना घेऊन नरेडकोने आयोजित केले असून प्रदर्शनाचे शेवटचे 3 दिवस उरले असून ग्राहकांनी एकदा या प्रदर्शनात भेट देण्याचे आवाहन नरेडकोच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर नरेडको Nashik चे अध्यक्ष अभय तातेड व वंदना तातेड, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर व जयश्री ठक्कर, सचिव सुनील गवादे व गीता गवादे, होमेथॉनचे समन्वयक शंतनू देशपांडे, आसावरी देशपांडे, पुरुषोत्तम देशपांडे व श्यामली देशपांडे, भूषण महाजन व मृणाल महाजन, अविनाश शिरोडे, टायटल स्पॉन्सर दीपक चंदे व दीपा चंदे यांसह भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, भूषण कोठावदे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदींसह मान्यवर उपस्थित होते.